आणि आता बातमी आहे मान्सून संदर्भात. मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. तर हवामान विभागाकडून पुढील 48 तासांसाठी 20 जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून पुढील 48 तासांसाठी 20 जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच, पहाटेपासूनच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. येलो अलर्ट या जिल्ह्यांना जारी करण्यात आलेला आहे. तर सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. तर हवामान विभागाकडून पुढील 48 तासांसाठी 20 जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा सुद्धा सध्या देण्यात आलेला आहे. तर हवामान विभागाकडून पुढील 48 तासांसाठी 20 जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. कालच केरळमध्ये पाऊस दाखल झाला आणि या 2-3 दिवसात मुंबई महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात होईल असा हवामान विभागानं अंदाज व्यक्त केला होता आणि त्यानुसार आजपासूनच पहाटेपासूनच मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर मुंबईमध्ये पावसाळा सुरुवात झालेली आहे. सकाळपासून आपण बघितलं तर दमदार पाऊस हा मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पडत आहे आणि हवामान खात्याकडनं देखील आपण बघितलं मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. पण या ठिकाणी रविवार असल्यामुळे जे नागरिक फिरायला जात असतात त्यांचीही आपण बघितलं तर तारांबळ उडालेली आहे. पण या ठिकाणी आपण ट्रॅफिक जरी बघितलं तर आता मी बांद्रा या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी ट्रॅफिक जरी बघितलं तर ट्रॅफिक सुरळीतपणे सुरू आहे. काही ट्रॅफिक या ठिकाणी पावसाने काही प्रॉब्लेम झालेला नाही. पण आपण या ठिकाणी बघितलं तर जोरदार पाऊस हा मुंबईमध्ये सुरुवात झाली आहे. तसेच मुंबईच्या उपनगरामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी सर्वात मोठा टास्क जो असणार आहे तो महानगरपालिकेला असणार आहे, कारण की पावसाळा हा लवकर सुरू झालेला आहे.
जी
कारण की काल आपण बघितलं तर केरळमध्ये देखील मान्सून दाखल झालेला आहे आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे यंदा लवकर पाऊस हवामान खात्याकडनं पडणार असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं पावसाला सुरुवातही झालेली आहे आणि त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून आता मोठ्या प्रमाणात सुखाचं चैन हा मिळणार आहे, कारण की थंडावा देखील आता नागरिकांना या ठिकाणी मिळायला सुरुवात होणार आहे, कारण की पावसाने दमदार सुरुवात ही मुंबईमध्ये केलेली आहे.
जी
आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मोठा टॅक्स जो असणार आहे तो महानगरपालिकेला असणार आहे, कारण की महानगरपालिकेला 7 जुलैची डेडलाईन ही कामाची पूर्ण करण्याची दिलेली होती.
जी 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 ठीक
म्हणजे नालेसफाई असेल तसं रस्ते असतील याची सफाई करण्याची पूर्ण डेडलाईन ही 31 तारीख होती. त्यांना उपमुख्यमंत्री Eknath Shinde पाहणी दौरा केला तेव्हा 7 जुलैपर्यंत सर्व कामे पूर्ण करावी असं सांगण्यात आलेलं होतं.
ठीक ठीक ठीक
पण आता पावसास देखील सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी
ठीक बरं, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.